जत जि.सांगली येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत बाजार समितीच्या वतीने खिलार जनावरांचे प्रदर्शन. कुलाळवाडी तालुका जत येथील बापू धडस यांचा खोंड जनरल चॅम्पियन. जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने भरविण्यात आलेल्या जनावरांच्या प्रदर्शनात तालुक्यातील कुलाळवाडी येथील बापू महादेव धडस यांच्या खोंडाने जनरल चॅम्पियनचा मान मिळवला. त्यास चांदीचा शिक्का देण्यात आला. तर अविनाश बजरंग लांडगे हंगिरगे यांच्या खोंड प्रथम क्रमांकाचे 2000चे बक्षीस, बजरंग भैरू नळे कोळगिरी तालुका जत यांना द्वितीय व तृतीय क्रमांक 1500 रुपये व 1000चे बक्षीस, दस्तगिरी मुलाने दानंकी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर यांना 500 रुपये, राजाराम भोसले फुपसंगी तालुका मंगळवेढा यांना 500 रुपयाचे बक्षीस देण्यात आले. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत, श्रीमंत शार्दुलाजी डफळे, सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचे नेते विशालदादा पाटील, सभापती सुजय शिंदे, सुरेशराव शिंदे, मनसूर खतीब, उपसभापती रावसाहेब पाटील, शकुंतला बिराजदार, उपविभागीय कृषी अधिकारी मनोज वेताळ, सचिव महेश चव्हाण, सहाय्यक सचिव नितीन कोळपे, सोमनिंग चौधरी यांच्या हस्ते विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. गेल्या 37 वर्षापासून बाजार समितीच्या वतीने जतच्या यल्लम्मा यात्रेत खिलार जनावरांचे प्रदर्शन भरवण्यात येते. यंदा फळ व कृषी प्रदर्शनही भरवण्यात आले होते. बाजार समितीच्या वतीने विविध गटात जनावरांच्या निवडी करून त्यांना रोख बक्षीस, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. निवड झालेले व क्रमांक पटकावलेले शेतकरी एका वर्षातील खोंड: अण्णा वाघमारे, वाळेखिंडी, तालुका जत, प्रथम क्रमांक. श्रीशैल जीवानवर, बिळूर, तालुका जत, द्वितीय क्रमांक. मारुती रेवप्पा हक्के, माडग्याळ, द्वितीय क्रमांक. नवनाथ लांडगे, हंगिरगे, तालुका सांगोला. शंकर कोळी, बिळूर. आप्पासाहेब आतनी, बिळोंकी. एक वर्षावरील खोंड: बसाप्पा कुरी, हारुगिरी, तालुका रायबाग, प्रथम क्रमांक. रावसाहेब जगताप, आराळीही, तालुका अथणी, द्वितीय. शिवलिंगप्पा पाटील, मेंढगिरी, तालुका जत, तृतीय क्रमांक. नाना इरकर, रामपूर, खोंड दोन दाती. समर्थ भोसले, चिकमहू, तालुका सांगोला, प्रथम क्रमांक. सिद्धार्थ घोडके, जत.
जत द्वितीय व तृतीय क्रमांक. वसंत पुजारी कंकणवाडी तालुका रायबाग, दस्तगीर मुलानी दारणिकी तालुका मंगळवेढा खोंड चार दाती, मल्लाप्पा आतनी बेळुंकी तालुका जत प्रथम क्रमांक 2000 रुपये. विठ्ठल दुधाळ देवनाळ तालुका जत जिल्हा सांगली द्वितीय क्रमांक 1500 रुपये. हनुमंत चौगले नांदगाव तालुका मंगळवेढा तृतीय क्रमांक 1000 रुपये. श्रीशैल हक्कीगली खोजनवाडी तालुका जत 500 रुपये. बैल जुळाक शिवाप्पा पुजारी दरीबडची तालुका जत प्रथम क्रमांक. राजाराम दुधाळ देवनाळ प्रथम क्रमांक. तानाजी आगलावे घेरडी तालुका सांगोला तृतीय क्रमांक. दत्तात्रय जाधव मेथवडे तालुका सांगोला तृतीय क्रमांक. कालवड खिलार 1 वर्षाआतील मारुती चौगले नांदगाव तालुका मोहोळ प्रथम क्रमांक. सचिन बिराजदार उमराणी द्वितीय क्रमांक. विजय उमराणीकर उमराणी तालुका जत तृतीय क्रमांक. प्रदीप शिंदे वाळेखिंडी, आकर्षित कोळेकर रामपूर कालवड खिलार 1 वर्षावरील अजय वाघमोडे घेरडी तालुका सांगोला प्रथम क्रमांक. नरसिंह साळुंके उमराणी तालुका जत द्वितीय क्रमांक. महेश कदम ऐगनाळ तालुका तिकोटा तृतीय. प्रदीप शिंदे वाळेखिंडी, नाना वाघमोडे घेरडी तालुका सांगोला गाय खिलार चार दाती, शामराव कोळेकर रामपूर तालुका जत प्रथम. तानाजी हिप्परगी वाळेखिंडी द्वितीय. प्रवीण इरकर रामपूर तालुका जत तृतीय. गाय खिलार जुळाक जगन्नाथ होनमाने जत प्रथम. सचिन परेट उमराणी तालुका जत द्वितीय. संकरित खोंड जर्सी भीमराव कदम बेळुंकी, अविनाश खोत अमृतवाडी तालुका जत द्वितीय. सुनील कोळी पाचापूर तृतीय. रेडा कामू मलमे मुचंडी तालुका जत प्रथम. विजय पवार काराजंगी प्रथम. अण्णाप्पा भजंत्री निगडी खुर्द द्वितीय. नाना गुटवडे घेरडी तृतीय. सावळा अमुंगी हुन्नूर तालुका मंगळवेढा या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अप्पाराय बिराजदार, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, संग्राम पाटील, रामचंद्र पाटील, बाबागौडा पाटील, बापूसो बुरसे, स्वप्नील शिंदे, महेश पवार, कुसुम कोळेकर, बाबासाहेब माळी, बिराप्पा शिंदे, आनंदराव नलावडे, शशिकांत नागे, रमेश पाटील, प्रशांत पाटील, काडाप्पा वारद, मारुती बंडकर यांच्यासह बाजार समितीचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.